Hello friends, welcome back to my YouTube channel. तर आज मी तुमच्यासोबत खूपच जबरदस्त अशा काही Tips शेअर करणार आहेत, जेणेकरून इथं तुमची अवघड किचकट वाटणारी कामे देखील इथं नक्कीच सोपी होतील. यासोबतच इथं तुमचा वेळ आणि तुमची मेहनत या दोघांची देखील इथं नक्कीच बचत होईल. व्हिडिओ खूप जास्त इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथं आपली सगळ्यात पहिली टीप आहे ती म्हणजे या ब्लाऊजच्या बाबतीत. बऱ्याचदा आपण हा एकच ब्लाऊज वर्षानुवर्ष वापरत असतो आणि सारखं वापरल्यामुळे या ब्लाऊजला बऱ्याचदा काय होतं की ह्याचे जे हे हुक्स आहेत ते आपल्याला गंजल्यासारखे होतात आणि यावरती गंज चढतो. मग हे टाळण्यासाठी इथं माझ्याकडे एक खूप छान अशी ट्रिक आहे. तर त्यासाठी इथं बघा मी हे नेलपेंट घेतले. शक्यतो नेलपेंट जे आहे ते आपल्याला या ब्लाऊजच्या मॅचिंगचं कलरचं घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर मॅचिंगचं नेलपेंट नसेल तर काहीच प्रॉब्लेम नाही, शेवटी हुक्स जे आहेत ते आतल्या साईडला असतात. तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही नेलपेंट यावरती लावू शकता किंवा तुमच्याकडे जर ट्रान्सपरंट नेलपेंट असेल तर ते देखील तुम्ही यावरती अप्लाय करू शकता. यामुळे काय होतं की आपले जे हुक्स जे आहेत ते अजिबात गंजत नाहीत आणि अगदी वर्षानुवर्षे ते अगदी खूप छान आहे असेच राहतात, अगदी नव्यासारखेच. त्यामुळे ब्लाऊजची हुक्स गंजू नयेत यासाठी तुम्ही देखील ही ट्रिक नक्कीच वापरा. आणि आता त्यानंतरची नेक्स्ट टिप आहे ती म्हणजे बऱ्याचदा काय होतं की आपण गॅसवरती दूध ठेवतो आणि आपलं जर काही काम असेल तर त्यासाठी निघून जातो, पण बऱ्याचदा गॅस लो असला तरी देखील ते दूध उतूच जातं. मग यासाठी एक खूप छान अशी ट्रिक आहे माझ्याकडे. त्यासाठी काय करायचं आहे की आपल्याला आपल्या घरातील कोणताही एखादा असा चमचा या पातेल्यावरती अशा पद्धतीने ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून दूध जेव्हा वरती येईल तेव्हा ते या चमच्याला असं तटलं जाईल आणि यामुळे हे दूध आपलं उतू जाणार नाही. तर ही ट्रिक तुम्ही देखील नक्कीच फॉलो करून बघा. आणि आता त्यानंतरची नेक्स्ट टिप आहे ती म्हणजे या पेनच्या टोपणच्या बाबतीत. बऱ्याचदा आपल्या घरामध्ये ह्या अशी पेनचे टोपन्स पडूनच असतात, मग त्यांचा एक खूप छान असा उपयोग इथं मी तुम्हाला सांगते बघा. बऱ्याचदा आपल्या घरामध्ये आपण कपडे वाळत घालण्यासाठी चिमट्याचा वापर करतो, पण कितीही जरी घातले तरी ते आपल्याला कमीच पडतात. मग अशा वेळी तुम्ही या पेनच्या टोपणचा असा इथं वापर करू शकता. तर कपड्याच्या चिमट्यांच्या ऐवजी तुम्ही या पेनच्या टोपणचा वापर इथं असा करू शकता आणि याचा तुम्हाला खूप जास्त असा फायदा होईल. याने देखील कपडे अगदी व्यवस्थित असे अडकवले जातात, ते अजिबात खाली पडत नाही. त्यामुळे तुम्ही देखील ही ट्रिक नक्कीच वापरून पहा. आणि आता त्यानंतरची पुढची टिप आहे ती म्हणजे या पितळेच्या भांड्यांच्या बाबतीत. बऱ्याचदा आपण ही आपल्या घरामध्ये ही अशी पितळेची भांडी वापरतो, पण आपल्याला वरचेवर याला आपल्याला सारखंच स्वच्छ करावं लागतं. मग या भांड्यांची चमक जास्तीत जास्त वेळ कशी टिकवून ठेवायची यासाठी एक खूप छान अशी ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे बघा. तर जेव्हा कधी तुम्ही ही अशी भांडी स्वच्छ कराल तर स्वच्छ केल्यानंतर आपल्याला याच्यावरती जो काही पाण्याचा जो काही भाग आहे याला आपल्याला पूर्णपणे असं पुसून घ्यायचं आहे. याला आपल्याला पूर्णपणे इथं आपल्याला कोरडं करून ठेवायचं आहे. लक्षात घ्या, जेव्हा कधी पितळेची भांडी पाण्याच्या संपर्कात येतात तेव्हाच ती काळी पडतात. त्यामुळे तुम्हाला तुमच्या भांड्यांची चमक अशीच जास्तीत जास्त वेळ टिकवून ठेवायची असेल तर तुम्ही त्याला पूर्णपणे असं कोरडं करून पहा आणि ही ट्रिक नक्की वापरा. ट्रिक कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका.
आणि आता त्यानंतरची सगळ्यात महत्त्वाची टिप इथं मी तुम्हाला सांगते बघा. बऱ्याचदा आपल्या घरातील हे जे स्विचबोर्ड आहेत हे शक्यतो कमी उंचीवरतीच असतात, त्यामुळे आपल्या अनवधानानं लहान मुले यामध्ये असा हात वगैरे याला लावू शकतात आणि त्यामुळे त्यांना विजेचा धक्का बसण्याची शक्यता असते, त्यांना इलेक्ट्रिक शॉक बसू शकतो. त्यामुळे त्यांच्या सेफ्टीसाठी इथं आपल्याला काय करायचं आहे की जे तुम्ही प्लग तुम्ही वापरत नाही त्यावरती तुम्हाला या पद्धतीने अशी टिकली लावून घ्यायची आहे. ही जी टिकली आहे ती थोड्याशी मोठ्या साईजची घ्यायची आहे, जेणेकरून ती अगदी या प्लगमध्ये अगदी व्यवस्थित अशी बसली जाते. त्यामुळे जर तुमच्या देखील घरी जर लहान मुले असतील तर तुम्ही देखील ही अशी स्विचबोर्डला टिकली जरूर लावा, जेणेकरून त्यांचे इलेक्ट्रिक शॉकपासून नक्कीच संरक्षण होईल. आणि आता त्यानंतरची पुढची टीप आहे ती म्हणजे या अशा जीन्सच्या पॅन्टच्या बाबतीत बऱ्याचदा आपल्या घरातील लहान किंवा मोठे देखील बघा ही अशी जीन्सची पॅन्ट नक्कीच वापरतात, पण ही जी पॅन्ट आहे याची जी ही चेन आहे ती बऱ्याचदा ही अशी अडकली जाते. मग या अडकलेल्या चेनसाठी इथं माझ्याकडे एक खूप छान असा रामबाण उपाय आहे. मग त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला अगदी एक छोटा तुकडा आपल्याला मेणबत्तीचा घ्यायचा आहे आणि ही मेणबत्ती आपल्याला या चेनवरती अशा पद्धतीने सगळीकडे लावून घ्यायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघाल की तुमची चेन अगदी व्यवस्थित वर्क करेल, ती अगदी व्यवस्थित खालीवरती होईल. त्यामुळे तुमची देखील चेन अशी अडकत असेल तर तुम्ही देखील यावरती अशी मेणबत्ती नक्की लावून पहा. आणि आता त्यानंतरची पुढची टीप आहे, बऱ्याचदा बघा आपण लहान मुलांना आपल्या हाताने काहीतरी खाऊ देत यासाठी आपण चमचा आणि वाटीमध्ये थोडंसं काहीतरी त्यामध्ये घालून आपण त्यांना ते खायला देतो, पण बऱ्याचदा हा असा चमचा या वाटीमध्येच पडला जातो आणि त्यामुळे त्यांना ते नीट खाता येत नाही. मग हा चमचा या वाटीमध्ये असाच पडू नये यासाठी एक खूप छान अशी टीप आहे बघा. मग यासाठी आपल्याला काय करायचं आहे की हा जो चमचा आहे या चमच्याच्या इथं पाठीमागच्या बाजूला आपल्याला एक रबर बँड लावून घ्यायचा आहे. इथं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला हा असा रबर बँड इथं लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मी हा चमचा या वाटीमध्ये टाकते. तुम्ही बघू शकताय चमचा अजिबात खाली पडत नाही आहे. त्यामुळे तुम्हाला जेव्हा कधी तुम्हाला तुमच्या बाळाला खायला द्यायचं असेल तर तेव्हा तुम्ही देखील ही ट्रिक नक्की फॉलो करा. त्यानंतरची पुढची टीप आहे ती म्हणजे अशा छोट्या हातरुमालच्या बाबतीत. बऱ्याचदा आपल्या घरामध्ये हे असे हातरुमाल पडूनच असतात किंवा आता पद्धत आली आहे बघा आहेराच्या साड्यांसोबत देखील हे असे छोटे हातरुमाल दिले जातात. मग यांचा वापर कसा करायचा, इतके हातरुमाल तुम्ही यूज तर नाही करू शकत. मग यांचा एक खूप छान असा उपयोग इथे मी तुम्हाला सांगते बघा. हा जो हातरुमाल आहे तो तुम्ही कुठल्याही साईजचा घ्या, छोटा घ्या किंवा मोठा घ्या, त्याच्या या एका कोपऱ्यात आपल्याला ही अशी एक बांगडी लावून घ्यायची आहे. इथं मी ही अशी मेटलची बांगडी घेतली, तुम्ही मेटलचीच बांगडी घ्या आणि तिला आपल्याला या कोपऱ्यावरती अशा पद्धतीने इथं लावून घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्ही एखादी सेफ्टी पिनचा देखील वापर करू शकता किंवा हाताने एखादा टाका वगैरे लावू शकता. तर इथं या पद्धतीने तुमचा असा हा हातरुमाल तयार होईल आणि इथं याने तुम्ही याला असं हँग देखील करू शकता.
तर तुम्ही याला किचनमध्ये किंवा जिथं कुठं तुम्हाला याचा यूज करायचा आहे तिथं तुम्ही याला असं अडकवू शकता आणि त्यानंतर तुम्ही याला आपले हात वगैरे पुसू शकता. इथं तिथं कुठंतरी कपड्यांना हात वगैरे पुसण्यापेक्षा ही एक खूप छान अशी पद्धत आहे. तुम्हाला ही कशी वाटली ते मला नक्की सांगा.
त्यानंतर इथं आता आपली सगळ्यात लास्टची टीप आहे ती म्हणजे या नेलपेंट रिमूव्हरच्या बाबतीत. बऱ्याचदा आपण आपल्या हाताला कोणतं तरी एखादं नेलपेंट लावलेलं असतं, पण आपल्याला दुसरं एखादं मॅचिंगचं नेलपेंट लावायचं असेल तर आपल्याला ते नेलपेंट पहिल्यांदा रिमूव्ह करायला लागतं. पण जर आपल्याकडे नेलपेंट रिमूव्हर नसेल तर आपल्याला नेलपेंट आपलं रिमूव्ह करता येत नाही. मग यासाठी काय करायचं की तुमच्याकडे जुनं कोणतंही एखादं जर नेलपेंट असेल तर ते नेलपेंट आपल्याला आपल्या हातावरती अशा पद्धतीने अप्लाय करून घ्यायचं आहे. याला अजिबात आपल्याला जास्त वेळ ठेवायचं नाही आहे. लगेच आपल्याला याला कोणत्याही एखाद्या कोरड्या कापडाने याला पुसून घ्यायचं आहे. तुम्ही बघाल तुमचं नेलपेंट अगदी सहजच रिमूव्ह होईल. याला अजिबात जास्त वेळ लागणार नाही. अगदी काही सेकंदांमध्येच तुमचं नेलपेंट रिमूव्ह होईल. तुम्ही याला अगदी कोरड्या कापडाने पुसून घ्या आणि त्यानंतर तुम्हाला यावरती जे कोणतं नेलपेंट अप्लाय करायचं आहे तर ते तुम्ही यावरती लावू शकता. चला तर मग भेटूया परत अशाच एका नवीन उपयुक्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.